कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांच्या Covid 19 सेलचे माजी प्रमुख आणि सध्या I C I C I फाउंडेशनच्या सी एस आर प्रकल्पाचे समन्वयक असलेले कौस्तुभ बुटाला यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील सायन, धारावी, के एम हॉस्पिटल आणि नायर डेंटल हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान भारत डिजिटल मिशन एकात्मिक ओपीडी व्यवस्थापन प्रणाली यशस्वीरित्या राबवली गेली. गर्दीच्या आणि उच्च रुग्णभार असलेल्या सरकारी रुग्णालयांमध्ये ही प्रणाली देशातील पहिली असून डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवा अधिक पारदर्शक व जलद परिणामकारक करण्यात आली आहे. Covid 19 महामारीच्या काळात कौस्तुभ बुटाला यांनी महाराष्ट्राच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या कोविड सेलचे प्रमुख म्हणून राज्यात संकट व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या धोरणात्मक नियोजनामुळे आणि समन्वयामुळे राज्यातील आरोग्य सेवा सक्षम राहिली. आता त्यांनी त्या अनुभवाचा वापर करून सार्वजनिक आरोग्य सेवा डिजिटल करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे.
तसंच ही जी सिस्टम आहे ती भारतातली पहिली अशी सिस्टम आहे जिथे पेशंट मॅनेजमेंट सिस्टम आणि आयुष्यमान भारत डिजिटल मिशन तसंच Q R code based system आणि पेपरलेस सिस्टम म्हणजे आभा सिस्टम या सगळ्या एकत्रित झालेल्या आहेत. या सिस्टमच्या द्वारे आभा रजिस्ट्रेशन येऊ शकतं, पुढे त्यांना आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड इथं देता येऊ शकतं. पुढे जाऊन जर सिस्टम अपग्रेड झाली, हा पायलट आहे I C I C आयने सांगितलं जसं, तर सिस्टम अपग्रेडमध्ये अशी सुविधा देण्यात येणार बी एम ई आरच्या प्रोजेक्टमध्ये की ते तिथून त्यांना विमा सुद्धा क्लेम करू शकतात, म्हणजे एबीडी आयुष्यमान भारतचा विमा अंतर्गत त्यांची प्रोसेसिंग होऊ शकेल. अशी सिस्टमही एक प्लॅनिंग मध्ये आहे. तसेच आज साहेब इकडे पाहणी करायला आलं होतं की कशा पद्धतीने हे अर्बन एरियामध्ये होऊ शकते. रुरलमध्ये ऑलरेडी सक्सेस झाली आहे. डी एच ओने ऑलरेडी हिला तीन वर्षाचा पायलट कंप्लीट केलेला होता, पण इथे अर्बनमध्ये करायची होती. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या सरकारमध्ये दोन हजार बावीसच्या आधीच या प्रोजेक्टची एक डिस्कशन झाली, काही त्याचे पायलट झाले. पुढे जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी किंवा जेव्हा ते उपमुख्यमंत्री असतानाच त्यांनी या प्रोजेक्टमध्ये रस घेतला. आता ते या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना त्यांनी सुद्धा विशेष सहकार्य ह्या सिस्टममध्ये दिलेलं आहे.